हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कधी कधी काय होतं की लिपस्टिकच्या अतिवापरामुळे किंवा अति जास्त उन्हात गेल्यामुळे आपल्या ओठांची जी स्किन असते ती काळी पडलेली असते. त्याचा मऊ मुलायमपणा जो असतो तो पूर्ण निघून गेलेला असतो आणि ओठ पूर्ण कोरडे पडलेले असतात. तर तुम्हाला देखील हा प्रॉब्लेम असेल, तुमचे देखील ओठ काळे पडले असतील तर हा आजचा उपाय तुमच्यासाठी. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी तर सगळ्यात आधी घेणार आहे ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर. तुम्ही कोरफडीचा गर कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. तर इथं मी एक चमचा कोरफडीचा गर घेणार आहे म्हणजेच ॲलोवेरा जेल घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे. हळदीमुळे पूर्ण काळपटपणा जो आलेला आहे तो कमी होण्यास मदत होणार आहे. अशा पद्धतीनं थोडीशी हळद घ्यायची आहे. आणि आपल्याला तिसरी जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मध. तर मधामुळे आपल्या ओठांची जी स्किन आहे ती मऊ मुलायम होणार आहे. शंभर टक्के असरदार हा असा उपाय नक्की करून पहा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे. त्यानंतर आपल्याला चौथी जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू. यात लिंबाचे चार पाच थेंब घ्या. लिंबू जास्त घेऊ नका, कारण आपली ओठांची स्किन असते ती फार सेन्सिटिव्ह असते आणि जास्त प्रमाणात जर तुम्ही लिंबाचा यूज केला तर ओठ चरचरू शकतात. त्यामुळे थोड्या प्रमाणातच लिंबाचा यूज करा, तीन चारच थेंब लिंबाचे घ्या. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली जी ओठांची स्किन आहे ती मऊ मुलायम आणि गुलाबी होण्यासाठी आजचा हा उपाय नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाच ते दहा मिनिटं हे मिश्रण तुमच्या ओठांना या पद्धतीने लावून घ्या. मिश्रण व्यवस्थित लावल्यानंतर दोन ते तीन मिनटं चांगला ओठांना मसाज करा. नक्कीच तुम्हाला या उपायाचा शंभर टक्के रिझल्ट भेटेल, करून पहा. अशा पद्धतीने व्यवस्थित ओठांना हे मिश्रण लावून घ्या. दोन मिनिटे मसाज करून दहा मिनिटे हे असंच सोडून द्या. अशा पद्धतीनं व्यवस्थित लावल्यानंतर दहा मिनटं हे मिश्रण असंच सोडून द्या आणि दहा मिनिटानंतर ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घ्या. तुम्हाला पहिल्याच वापरामध्ये शंभर टक्के याचा रिझल्ट दिसेल. नक्की करून पहा. Thank you.